नमस्कार मंडळी, तूर पिकावर पहिली फवारणी कोणती झाली पाहिजे याविषयी मी हा व्हिडिओ बनवत आहे. सगळ्यात आधी ज्यांची तूर व्यवस्थित वाढ झालेली आहे, ज्यांच्या तुरीची व्यवस्थित वाढ झालेली आहे, परंतु फुटवे कमी आहे किंवा फुटवे आणखी निघले पाहिजे, कारण 100 ते 110 दिवसाचं पीक आहे आणि फुटवे निघणं खूप महत्त्वाचं आहे. फुटवे जिथं निघतील त्यानंतर मग तिथं अंडे लागतील आणि त्यानंतर मग तिथं फुलधारणा, फळधारणा आणि शेंगा वगैरे लागतील, बरोबर आहे. तर मग यासाठी तुमची जर वाढ व्यवस्थित झाली असेल पिकाची तर अशा तुरीमध्ये तुम्हाला एक फवारणी करायची आहे. पहिल्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे Agri Power सफल 50 मिली, त्यासोबत कीटकनाशक म्हणून तुम्हाला फक्त प्रोपेक्स सुपर घ्यायचं आहे. त्याचं कारण काय, किडीला सध्या लपायला जागा नाही, फक्त पाण्या गुंडाळणारी अळी आहे, त्यामुळं त्यासाठी तुम्ही प्रोपेक्स सुपर घेतलं पाहिजे 30 मिली. ही झाली तुमची पहिली फवारणी. जर थोडासा हलकासा पिवळेपणा वगैरे वाटत असेल तर 200 ग्राम DAP 15 litre पाण्यासाठी आदल्या दिवशी भिजवत ठेवून दुसऱ्या दिवशी वापरायचं. अशा तीन गोष्टी तुम्ही घेऊ शकता पहिल्या फवारणीसाठी. परंतु ज्या शेतकऱ्यांची तूर लहान आहे आणि पिवळेपणासुद्धा आहे, तर मग अशा शेतकऱ्यांना काय करायचं आहे, त्यांच्यासाठी Agri Power अमृत घ्यायचा आहे 30 मिली, Agri Power सफल घ्यायचा आहे 30 मिली, त्यासोबत प्रोपेक्स सुपर घ्यायचा आहे आणि DAP जसं मी सांगितलं आधी त्या प्रमाणात. हे झालं लहान तुरीसाठीची फवारणी. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त काही माहिती लागली तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही कॉल करू शकता किंवा आमचं सफल ऑर्डर करायचा आहे तर या नंबरवरच तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.